हॅलो, नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज आम्ही सकाळी सकाळीच कुठे निघालेले आहोत तर तुम्हाला पुढे समजेलच. तर आज आम्ही सकाळीच लवकर, रात्रीच ठरवलेलं होतं खरं तर, मग सकाळी लवकर उठलोत आणि आम्ही, मी, अभय आणि मिस्टर आम्ही तिघंजण जाणार आहोत. तर सकाळी सकाळी इतक्या लवकर छान वाटतं ना जायला. आज अभयचे क्लासेस पण नव्हते, त्याच्यामुळे जाऊयात म्हटलं. आणि अ, म्हणजे सूर्योदयाच्या अगोदर वातावरण पण छान वाटतं आणि इथं जाण्यासाठी सगळ्यांनाच आवडेल सकाळी आणि सायंकाळी. तर आम्ही अगोदर महालक्ष्मीला गेलो बसने, बेस्ट बसने, आणि त्याच्यानंतर पुढे अ, लोकलने गेलो. तर इथं तेच अभयनं तिकीट वगैरे काढलं आणि लोकलने आम्ही गेलेले आहोत कुठे तर मरीन ड्राईव्हला. कारण मरीन ड्राईव्हला सकाळी सकाळी इतकं वातावरण छान असतं.
चलो कोई ए आली रे. <laughs> केलं लोकल गेलेली कॅमेऱ्यामध्ये काही आपल्याला चढायचं असलं तर आपण घेत नाही ना.
आणि सकाळी सकाळी सुंदर अशी कबुतरांना खाद्य टाकल्यानंतर पहा इतके छान वाटतं ना हे बघून की मनाला पॉझिटिव्ह किंवा फ्रेश करून जातात हे सगळं निसर्गरम्य वातावरण पाहून. खरं तर मुंबईमध्ये घरामध्ये सकाळ जरी झाली तरी काही एवढं काही विशेष वाटत नाही. जेव्हा आपण सकाळी बाहेर जाऊ, फिरू, मॉर्निंग वॉक करू, तेव्हा छान वाटतं वातावरण.
काही दिसत नाहीये.
आता आम्ही इथं पोहोचलेले आहोत आणि सुंदर असं समुद्राचं निरीक्षण करून सकाळचं पहा किती छान दिसत आहे.
हू.
आणखीन सूर्योदय पण झालेला नाही आहे आणि दाट असं धुकं पसरलेलं आहे, त्याच्यामुळे आणखीन छान वाटत आहे. आणि अ, खूप छान वाटतं मला तर असं. संध्याकाळी पण खूप छान असतं, पण त्यातल्या त्यात सकाळ आणि प्रसन्न वातावरण, त्यात मॉर्निंग वॉक करणारे किंवा एक्सरसाइज करणारे असे बरेचसे लोकं असतात. आणि मरीन ड्राईव्हला फिरणं किंवा अ, मरीन ड्राईव्हला फेरफटका मारणं म्हणजे खूप छान अनुभव असतो. आणि तिथं गेल्यानंतर किंवा तिथं अ, प्रत्यक्ष अनुभव घेतल्यानंतरच आपल्याला समजतं की तिथं किती छान वाटतं ते.
पळ माग. <laughs> काहीतरी काहीतरी वेगळं.
फोटो काढून कंटाळलेला प्राणी. कसं?
एरवी आपल्याला सकाळी उठायचं म्हटल्यानंतर कंटाळा येतो, उठायचा नको वाटतं, थंडी वाजते. पण असं फिरायला किंवा सकाळी सकाळी मॉर्निंगला मरीन ड्राईव्ह वगैरे अशा ठिकाणी जायचं म्हटलं की कंटाळा कुठं जातो माहीत नाही, उत्साह येतो आणि गेल्यानंतर पण आपल्याला इतकं छान पण वाटतं. तर माझ्यासारखंच सकाळी सकाळी असं सुंदर फिरायला किंवा अशा ठिकाणी जायला कोणाकोणाला आवडतं कमेंट करून नक्की सांगा. तर इथे जवळपास आम्ही एक ते दोन तास दोन तास आम्ही इथं मस्तपैकी फिरले, छान असं शांत समुद्राकडे पाहत बसलो थोडा वेळ. आपल्याला बघा सकाळी सकाळी जास्त बडबड करायला आवडत नाही किंवा समजत नाही, एकदम शांत बसावं असं वाटतं. आणि ते शांत बसण्यामध्ये पण इतकं छान समाधान किंवा आनंद असतो ना, तो काही वेगळाच असतो. तसं आम्ही शांत थोडा वेळ बसले आणि इथं खूप छान प्रकारचं वातावरण असतं. ग्रुपने लोकं येतात, मस्तपैकी एक्सरसाइज करतात, फोटो काढतात, वेगवेगळे त्यांचे जे लांबून लांबून आलेले असतात, जे की मुद्दाम मरीन ड्राईव्हमध्ये मरीन ड्राईव्हला येऊन एक्सरसाइज किंवा सकाळचा अनुभव घेण्यासाठी, फील करण्यासाठी येतात. आणि हे एक्सरसाइज किंवा योगा रेग्युलर करणारे असतात ना, त्यांच्याकडे बघून त्यांचा फिटनेस किंवा एक्सरसाइज किती आवश्यक आहे किंवा करणं आपल्या बॉडीसाठी किती गरजेचं आहे हे बघून आपल्याला पण तेवढंच आन आणखीन मोटिवेशन मिळतं. आणि खरोखरच आपल्या आपण जसं इग्नोर करतो तसं सगळेच नाही, बरेच जण आपल्या स्वतःकडे खूप लक्ष देतात. शांत असं सकाळचं दोन ते अडीच तास आम्ही मरीन ड्राईव्हला वेळ घालवलेला आहे, वॉक केला, शांत बसलो आणि आता रिटर्न निघालेले आहोत. टॅक्सीने चर्च गेटला जाणार आहोत आणि तिथून महालक्ष्मीला, आणि अशा प्रकारचा आमचा प्रवास आहे. तर चला आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. पुन्हा भेटू एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.